हाय गाईज, आम्ही आलेलो आहे शोभाताईच्या घरी आणि त्यांचा वाढदिवस आहे. डेकोरेशन केलेलं आहे समर्थ. अजून लावायचं की?
लावू का? नाही ग, त्यांचे दुकान विकाय.
इथं एवढे सारे ॲपल ठेवलेले आहेत बघा, खायचं असेल तर खावा.
इतके सारे ॲपल. हा, अशी प्लेट ठेवायची म्हणजे काय आहे?
Happy birthday.
Video कुठला आहे?
White forest.
त्यालाच माहिती, मी नाही, तिनेच पाहिजे.
व्हाईट फॉरेस्ट.
धर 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 धर.
म्हणून सगळं वाईट वाईटच आहे. त्यांचा चेहरा तरी दिसू द्या.
तिकडे जावा तुम्ही, त्यांच्या मागं जावा, त्यांच्या मागं जावा.
आपण पुढे चला.
फोटो काढते हाताचा.
ए, तुम्ही इकडे या. त्यांना तुम्ही थांबा इथं.
ये ये ये.
इथं थांब.
आणि तू नाही कसं
ते काढेल ना.
फोटो काढते का व्हिडिओ?
फोटो व्हिडिओ दोन्ही चालू आहे.
आता तू ये, तू ये, तू ये, जातो.
दिदूच येत नाही.
हा, झालं.
इकडे इकडे इकडे.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shobha Maushi, happy birthday to you, may God bless you,
असं बॅक कॅमेरा कर, back. Happy
काय
may God bless you, may God bless you dear Shobha Maushi, happy birthday to you.
happy birthday to you.
झाला, काढला फोटो पण.
जी.
काका तुम्हाला चारायचं होतं. घे फोटो.
काढला.
खावा की.
खावा ना आता सगळाच केक.
झालं ना?
हा.
काकाला चारा की तुम्ही.
मग
काकाला चारा ना.
नाही, चार मी खातो माझ्या हाताने.
हा.
धर बाय, जरा
या की, या या, काकाला चारा की. जास्त चारा
जरा.
फोटो काढा.
हा, जास्त.
नाही, बस झालं, बस.
छान आहे ना केक?
सगळ्यांना कापायचं असं ना.
फोटो काढ, फोटो घे.
ओ, इकडे बघ.
हा, उठा.
असू द्या.
इकडे फोटो काढा बघ.
निघला.
अगं तुम्हाला चालायचं ना.
हा.
असू द्या.
नको नको, राहू द्या.
शूटिंग कशाला चालू?
तुम्ही जा.
शूटिंग पण चालू आहे, फोटो पण चालू आहे.
फोटो काढा.
दादा चल. हा, तू चाल. एक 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 हा.
हा, नो.
सगळ्यांनी एक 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 यायचं लाईनीनी.
चल दे माझ्याकडे, माझ्याकडे.
पकड का. आता माझं काम झालं, तुझं.
हळू कंट्रोलमध्ये या.
फोटो पण काढा. हो की क्लिक.
असतंय.
हा, चल चार चार पैसे.
सारखी.
मग काय उंच दिसते म्हणून काय आलं?
कावा कावा.
हा, चल निघला की ये बाजूला.
झाला बस की आता.
का बघा, मग हे पण चारायचं.
बाया चल.
पिघळून जातो हो, मग खायला पाहिजे ना कोणीतरी.
हा, आम्ही आहे ना खायला.
तुम्ही खा की ते.
त्यांना बाकीचं खायचं म्हणून ते.
बरं, आम्हीच खातो. चला ए यार, माझी बारी.
आता सरका, मला चारू दे ना.
हा बरं येत तर आता कशी पण रे विरगळी बघ येत.
बरं, चल चल, तुझी बारी.
ते नकोच देऊ मला, तुम्ही खा की.
नाही काय.
अरे
अहो, नुसतं तोंडाला तर लावा.
हं.
धर. हम्म.
हं. ये दे.
कोण राहिलं? चल बबले.
माझी बारी.
त्याला खा तू.
खा तूच. खा खा, अजून लय आहे.
ते केक कोणी खाणार नाही.
टाइमपास सिरियल बघत बघत खायचं, मज्जा येते.
दिदे, एवढं काळा का दिसतंय रे फोटो?
अरे माझं
तुझ्यापेक्षा गोरा आहेत त्या.
हो, लाईट नाही, लाईटच कमी केली तुम्ही ह्यातली.
नाही, ते आपण होती.
मग
बघ बघ बघ,
हो.
नाहीतर अजून एक हे लाव, लाईट लाव.
हाय का?
आहे की वरच
कुठला आहे?
थोबड बंद थोबड.
ते. हा ते.
हा बघा बरं, आता कसले बाहेर दिसतंय.
हम्म.
कसली काळी पडली बघ की.
फोटोसाठीच ठेवल्यात लाईट पोरींनी.
बघ ना किती काळी पडली ती पोरगी.
बघ ना ते काय
हा झालं. कोण राहिलंय का?
बरे असं काळी काळी नाही बरोबर तुझीच बघ ना.
नाही, किती काळी पडली.
धर की. अरे हे धर, धर की मोबाईल कोणी तर धर.
अहो, उन्हात लय फिरते, लय फिरते.
झालं की मी चारलं की मला मला केक दे की.
झालं का? ठीक आहे, लक्षात नाही ग.
म्हणजे जास्त येतोय जास्त. थांब, आपण दोघी
हा, जरा एका मिनिटाला.
कोणाचं कोणी खावं?
हा, उतरतोय ते लय.
काढले, खूप काढले.
धर, खा.
ए काय यार, तुम्ही असं का केलं?
त्यांचं नाव खा.
नाही, नाव त्यांनीच खायचं.
हं, खा.
जरा नाव नाही, तुम्हीच खायचं असतं ते नाव.
हा.
आम्ही तुम्हाला माहिती का, आमच्या पोरापर्यंत बड्डे असलो ना, अगं इथं डोक्यावर लावतो हे असलो, हे डोक्यावर लावतो.
नो खा. नको लावलं होतं जावयाने, सगळं तोंड हे केलं. काय भानगड काय माहिती मग रात्री.
झालं का?
होय, सचिनने माझं तोंड भरवलं होतं रात्री.
दोन गोष्टी बोला की.
खूप छान बर्थडे केला. कंपनीतली मुलगी आहे, मी तिला मुलीसारखीच मानलेली आहे आणि तिची मुलं सुद्धा माझी नातवंडच आहे.
Thank you so much.
Thank
Thank you so much.
वा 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 वा, लय भारी भारी.
तुमचं माझी पहिली सॅलरी तुमच्या.
खावा ना.
ठीक आहे, जाऊ दे, राहू दे, राहू दे.
बघा, याचा पहिला पगार आलेला आहे, तर त्या आजीच्या हातात त्याने दिलेला आहे पहिला पगार.
ते पण नकली पैशाचा. माघारी पण घेतलं.
असं जे चांगलं वाटेल ते ठेवत असेल ना.
हां, जे चांगलं येतं इथे.
ठीक आहे, आता सगळ्यांनी नाही पाहिजे मला.
आम्हाला पण खूप म्हणजे खूप भारी वाटलं इथे येऊन
खावा हो.
का
आणि त्यांचा बड्डे केला आम्ही जसा आम्हाला जमतंय तसा. आणि त्यांनी चिकनची भाजी सुकी पातळ खूप छान जेवण केलं आमच्यासाठी, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
यम्मी यम्मी.
आणि हे लागले तर अजून खायला जरा इकडे.
चालू झालंय बर का सारखा.
झालं.
शूटिंग केली.
हा.
साडी घाला.
तुम्हाला ते जमत.
Go start.
अरे मला दे, आता मला अरे मला, आता माझी बारी.
किती मोकळा अरे किती.
दे की दे त्याला, दे की दे. दे की.
अरे
नको, हे राहू दे.
हे राहू दे.
नको नको.
असं.